आणि कर्नाटकातील निवडणुकांमध्ये बोगस मतदान आणि मतदार यादीत घोटाळ्यांचा गंभीर स्वरूपाचा आरोप केल्यानंतर राज्यात देखील त्याचे राजकीय वादंग पेटला आहे किंवा त्याचे पडसाद उमटताना दिसत आहे. विशेषतः shirdi विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री balasaheb thorat यांनी देखील बोगस मतदार नोंदणीचा आरोप करत या वादाला पुन्हा एकदा तोंड फोडलं आहे. याला प्रत्युत्तर देताना भाजप नेते आणि जलसंपदा मंत्री radhakrishna vikhe patil यांनी देखील थोरात यांचे हे आरोप जे आहेत ते बेताल आणि निराधार असल्याचं सांगत जोरदार पलटवार केला आहे. या प्रकरणात निवडणूक आयोगावरती पक्षपाताचा आरोप होत असल्यानं हा हा वाद जो काय आहे तो आणखी चिघळण्याची शक्यता आहे. rahul gandhi यांनी सात ऑगस्ट रोजी जी काय आहे ते दिल्लीत एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी लोकसभा निवडणुकीत आणि त्यानंतरच्या झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतचोरी आणि बोगस मतदार नोंदणी झाल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप केला. त्यांनी कर्नाटकातील महादेवपुरा मतदारसंघातील एका व्यक्तीच्या म्हणजेच त्याचं नाव गुरकीत सिंग असं काहीतरी आहे, तर त्याचं नाव आणि त्याने चार मतदान केंद्रावरती नोंदणी केल्याचं एक उदाहरण देखील दिले. तसंच महाराष्ट्रात सुमारे चाळीस लाख संशयास्पद मतदारांची नोंद असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. विशेषतः पाहिलं तर shirdi विधानसभा मतदारसंघात एका इमारतीच्या पत्त्यावर तब्बल सात हजार मतदारांची नोंदणी झाल्याचा आरोप congress नेते balasaheb thorat यांनी पुढे नेलाय. यामुळे shirdi मतदारसंघ हा वादाच्या केंद्रस्थानी आला आहे. congress नेते माजी मंत्री balasaheb thorat यांनी shirdi मतदारसंघात बोगस मतदार नोंदणीचा थेट आरोप करत जलसंपदा मंत्री radhakrishna vikhe patil आणि माजी खासदार sujay vikhe patil यांना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. थोरात यांनी असा दावा केला आहे की दोन हजार चोवीसच्या ज्या लोकसभा निवडणुकीनंतर शिर्डीतील एका इमारतीच्या पत्त्यावर सात हजार नवीन मतदारांची नोंदणी झाली, जी संशयास्पद आहे. थोरात यांनी निवडणूक आयोगाने याची सखोल चौकशी करावी आणि बोगस मतदारांना यादीतून काढून टाकावे अशी मागणी देखील केलेली आहे. तसंच आपण वेळोवेळी निवडणूक आयोगाकडे या संबंधितांची मागणी केली, परंतु निवडणूक आयोगाकडून आपल्याला कोणत्याही प्रकारे प्रतिसाद मिळत नाही असं देखील balasaheb thorat यांनी सांगितले. त्यानंतर त्यांच्या या radhakrishna vikhe patil यांच्यावरती त्यांनी तसा निशाणाही साधलाय आणि त्यानंतर त्यांच्या प्रभावाखाली या जे काही shirdi क्षेत्र आहे किंवा तो विधानसभा मतदारसंघ आहे त्यात असा प्रकार घडल्याचा आरोप देखील थोरात यांनी केला आहे. तर थोरात यांनी यापूर्वी देखील विखे पाटील यांच्यावरती अनेकदा टीका आणि आरोप केलेले असून shirdi आणि संगमनेरमधील राजकीय वैर पुन्हा एकदा उफाळून आला आहे. तर जलसंपदा मंत्री radhakrishna vikhe patil यांनी देखील थोरात यांचे आरोप जे काही आहेत ते फेटाळून लावले आहेत. त्यांनी थोरात आणि rahul gandhi यांच्यावरती बेताल आणि तथ्यहीन वक्तव्ये ही सतत करून जनतेची दिशाभूल करण्याचा किंवा तसा प्रोपगंडा राबवण्याचा आरोप देखील केला आहे. विखे पाटील यांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं की राहुल गांधींच्या बेताल वक्तव्याने जनतेचे मनोरंजन होईल, पण त्यांना कुणीही गांभीर्यानं घेत नाही. त्यांनी शिर्डीतील मतदार नोंदणी पूर्णपणे पारदर्शक आणि कायदेशीर असल्याचा दावा देखील केला आहे. तसंच काँग्रेसला पराभव स्वीकारता येत नसल्याने असे खोटे आरोप केले जात असल्याचं देखील विखे पाटील यांनी सांगितलं आहे. तसंच विखे पाटील यांनी निवडणूक आयोगावरती विश्वास व्यक्त करत सर्व तक्रारींची निष्पक्ष चौकशी होईल असं देखील नमूद केलंय. rahul gandhi आणि balasaheb thorat यांचे आरोप हे काँग्रेसच्या व्यापक राजकीय रणनीतीचा एक भाग देखील असू शकतो. मात्र त्यांनी जे आरोप केले आहेत त्याचे आता पडताळणी देखील केली जात आहे आणि त्यांनी केलेले आरोप म्हणजेच rahul gandhi यांनी केलेले आरोप हे काही अंशी खरे देखील ठरत आहेत. दोन हजार चोवीसच्या ज्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका झाल्या त्या निवडणुकीत महाविकास आघाडीला म्हणजेच महा महाविकास आघाडीला अपेक्षित असं यश मिळालं नाही. विशेषतः shirdi आणि संगमनेरसारख्या मतदारसंघामध्ये काँग्रेसला मोठा फटका देखील बसला होता. थोरात यांच्या संगमनेरमधील पराभव हा त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील पहिलाच पराभव होता. त्यामुळे कुठेतरी थोरात यांना आपल्या मनात ती सल देखील असावी, ज्यामुळे त्यांना बोगस मतदानाचा मुद्दा जोरकसपणे आता या निमित्तानं उपस्थित केला आहे. काँग्रेसला या आरोपांद्वारे जनतेमध्ये निवडणूक प्रक्रियेबाबत संशय निर्माण करून महायुती सरकार आणि निवडणूक आयोगावरती दबाव टाकायचा आहे. त्यामुळे कदाचितपणे किंवा आगामी स्थानिक ज्या स्वराज्य संस्था निवडणुका आहेत त्या निवडणुकांपूर्वी जनचे जनतेचे लक्ष आपल्याकडे वेधण्यासाठी तसा प्रयत्न होत आहे असं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे भाजप आणि radhakrishna vikhe patil यांनी काँग्रेसच्या आरोपांना नैराश्याचा परिणाम म्हणून देखील हिणवला आहे आणि तसा आरोप देखील वेळोवेळी करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील rahul gandhi यांचे जे काही आरोप आहेत ते आरोप फेटाळून लावत काँग्रेसला मतदार यादी नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये उपलब्ध करून देण्यात आल्याचं सांगितले. तसंच निवडणूक प्रक्रियेवरती देखील प्रश्न उपस्थित होत असल्यानं किंवा करायचे आणि त्यानंतर उच्च न्यायालयात आव्हान देण्याचा देखील पर्याय खुला असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु rahul gandhi त्या त्याच पद्धतीने rahul gandhi यांना देखील एक शपथपत्र देण्याचं आवाहन निवड निवडणूक आयोगाने केलं, मात्र तसं काही होताना दिसत नाही आहे. परंतु त्यांच्या आरोपात काही ना काही तथ्य हे नक्कीच असणार आहेत आणि तसं ते संशोधन देखील आता केलं जात आहे की खरोखर ते आरोप सत्य आहेत की असत्य आहेत, त्यानिमित्तानं सर्च देखील होत आहे. तर विखे पाटील यांनी देखील आता शिर्डीतील आपली जी राजकीय ताकद आणि प्रभाव यांचा आधार घेत काँग्रेसच्या आरोपांना राजकीय हेतूने कुठेतरी प्रेरित ठरवलं आहे. shirdi आणि संगमनेर हे मतदारसंघ balasaheb thorat आणि radhakrishna vikhe patil यांच्या राजकीय वर्चस्वाचे केंद्रबिंदू किंवा केंद्र राहिलेले आहेत. त्यांचं तिथे एक हाती सत्ता आहे. थोरात यांचा संगमनेरमधील पराभव आणि शिर्डीतील काँग्रेसच्या उमेदवार प्रभावती घोगरे यांचा पराभव यामुळे दोन्ही नेत्यांमधील वैर पुन्हा एकदा तीव्र झाला आहे. विखे पाटील यांनी थोरात यांना भावी मुख्यमंत्री म्हणून टोला लगावला होता. त्यांना माजी बनवल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. त्यामुळे दोन्ही नेत्यांमधील राजकीय संघर्ष तीव्र झाला असून स्थानिक पातळीवर देखील कार्यकर्त्यांमध्ये या निमित्तानं तणाव निर्माण झाला आहे. congress आणि महाविकास आघाडी यांनी बोगस मतदानाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा उपस्थित करून जनतेमध्ये कुठेतरी निवडणूक प्रक्रियेबाबत अविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. दुसरीकडे महायुतीने या आरोपांना पराभवाची खापर फोडण्याचा प्रयत्न म्हणून हिनवलेला आहे किंवा तसं आरोप देखील आता होत आहेत किंवा प्रतिवार होत आहेत. सामाजिक स्तरावरती विचार करायचा झालं तर shirdi आणि संगमनेरसारख्या ग्रामीण भागात या आरोपांमुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये वेळोवेळी आपल्याला तणाव वाढलेला दिसतो आहे. यापूर्वी संगमनेरमध्ये थोरात यांच्या कन्येवरती आक्षेपार्ह वक्तव्यामुळे जाळपोळीच्या काही घटना देखील घडलेल्या होत्या आणि त्यावेळी काही आंदोलनं आणि नंतर आरोप प्रत्यारोप देखील निवडणुकीच्या वेळेला घडलेले होते आणि आता बोगस मतदानाच्या आरोपांमुळे अशा घटनांची पुनरावृत्ती होण्याची देखील भीती व्यक्त केली जात आहे. शिर्डीतील बोगस मतदानाच्या आरोपांमुळे महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं देखील ढवळून निघाली आहेत. rahul gandhi आणि balasaheb thorat यांनी उपस्थित केलेल्या आरोपांनी निवडणूक आयोगाच्या निष्पक्षतेवरती देखील एक प्रकारे प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. तर मंत्री असलेले radhakrishna vikhe patil यांनी या आरोपांना राजकीय कुठेतरी हेतूने ते प्रेरित आहेत आणि त्या पद्धतीनेच ते आपल्यावरती वारंवार टीका करत आहेत असा काँग्रेसवरती पलटवार केलेला आहे. या वादामुळे shirdi आणि संगमनेरमधील राजकीय वैर पुन्हा एकदा तीव्र झालं असून याचा परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोग आणि सरकार यांनी या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून खरे तर सगळं काही जनतेच्या समोर आणायला पाहिजे होतं आणि पुन्हा एकदा जनतेचा विश्वास पुन्हा प्रस्थापित करणं आवश्यक आहे. परंतु हा वाद आणखी चिघळण्याची आणि सामाजिक तणाव वाढण्याची भीती किंवा तशी शक्यता वर्तवली जात आहे. एकूणच पाहिलं तर संगमनेर आणि शिर्डीचं राजकारण ही बा माजी मंत्री असलेले balasaheb thorat आणि सध्याचे जलसंपदा मंत्री असलेले radhakrishna vikhe patil यांच्याच भोवती फिरताना दिसत आहे. मात्र कुठेतरी balasaheb thorat यांचा हा पराभव झाल्याने आता ते अशा पद्धतीनं आरोप करत आहेत असं देखील vikhe यांनी म्हटलेलं आहे. एकूणच shirdi आणि संगमनेर आणि तसंच अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणाबद्दल आणि या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर sahyadri express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.